आणि सुरुवात या घडीची अत्यंत महत्त्वाची बातमी आपण सुरुवातीला पाहणार आहोत ती म्हणजे सतीश भोसले उर्फ खोक्या संदर्भातली. खोक्याला विमानानं पुण्यात आणण्यात येणार आहे. तसंच बीड पोलिसांचं पथक हे प्रयागराजमधून खोक्याला घेऊन पुण्यात येण्यासाठी रवाना होईल काही वेळातच. तसंच साडेचार वाजता प्रयागराजमधून विमानानं पुण्याकडे सतीश भोसलेला आणण्यात येणार आहे. रात्री दहा ते साडेदहाच्या सुमारास पुणे विमानतळावर सतीश पोहोचणार असल्याची माहिती आहे. तसंच पुण्याहून पोलीस खोक्याला घेऊन बीडकडे थेट जातील आणि सतीश भोसले हा सुरेश धसांचा कार्यकर्ता आहे आणि या घडामोडींना आता वेग येतोय. आपण पाहतोय अत्यंत महत्त्वाची घडामोड आत्ताच्या आत्ताच्या घडीची, ती म्हणजे सुरेश धसांचा कार्यकर्ता असलेला आणि त्याचप्रमाणे गुन्हे गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेला खोक्याला आता बीडमध्ये आणलं जाणार आहे. आमिर हुसेन आमच्यासोबत आहेत. आमिर, खरं तर आता खोक्याला बीडमध्ये आणलं जात आहे, काय पुढची सगळी रूपरेषा असेल?
नक्कीच जर आपण बघितलं तर सतीश भोसले उर्फ खोक्या आहे प्रयागराज इथं पोलिसांना ताब्यात घेतलेलं आहे आणि तिथून ते विमानाने आता पुण्यात येणार आहे. जसं आपण बघितलं होतं खोक्याचे रील व्हायरल झाले होते हेलिकॉप्टर फिरताना, तसंच आता खोक्याला विमानातून आणण्यात जाणार आहे पुण्यापर्यंत. तिकडून व्ही I P ट्रीटमेंटनी गाडी लाल बीडला आणण्याचा प्रवास असा होणार आहे खोक्याचा. म्हणजे खोक्याची जी आलिशान जिंदगी होती ते ते त्यांनी करून दाखवली. मी लाईफस्टाईल कशी जगतो हे खरंच खोक्याने आपलं करून दाखवलं आहे.
नक्कीच आमिर, पण आणखी काय माहिती मिळते का, कशा प्रकारे त्याला इथे आणलं जाणार आहे? कारण आता त्याला पुण्यात आधी आणणार आहेत प्रयागराजमधनं, तर साहजिकच आहे पुणे विमानतळावर कडेकोट सुरक्षा बंदोबस्त तैनात करण्यात आला असेल किंवा त्या प्रकारे अतिशय कडेकोट सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली असेल, काही माहिती आहे?
त्यांना तर जे युपी म्हणजे प्रयागराज न्यायालयाने त्यांना अठ्ठेचाळीस टाइम दिलेला आहे, त्यांना अठ्ठेचाळीस तासात तर बीडला यायचं आहे. त्या हिशोबानेच ते तर प्रयागराजहून पुण्याकडे रवाना होणार आहेत आणि चार वाजता ते पुण्याहून निघणार आहेत आणि पुण्याच्या विमानतळावर ते साधारण दहा ते साडेदहा वाजता ते सुमारास पोहोचणार आहे. ते पुण्याहून बीड जे आहे ते दोन दोनशे दहा किलोमीटरचा प्रवास आहे, ते एक त्यांना आहे तर साडेतीन चार तासाचा प्रवास आहे. असं जर बघितलं आपण तर उद्या सकाळी पहाटेच आहे तर ते शिरूर शिरूर किंवा बीडमध्ये त्याला घेऊन येतील आणि आज उद्या सकाळी त्याला शिरूर न्यायालयात हजर करतील.
धन्यवाद आमिर या सगळ्या माहितीबद्दल. या घडामोडींवर आपण नजर ठेवून असणार आहोत. खोक्याला रात्री दहा ते साडेदहाच्या सुमारास पुण्यात आणलं जाणार आहे आणि पुणे विमानतळावरून नंतर तो बीडला येणार आहे. या सगळ्या दरम्यान पाहूया की मुळात खोक्याला अटक नेमकी कशी करण्यात आली. बीडच्या शिरूर कासारमधील धाकणे कुटुंबाला बेदम मारहाण केल्याप्रकरणी सतीश भोसलेवर गुन्हा दाखल झाला होता. तर सतीश भोसलेवर गुन्हा दाखल झाला आणि सतीश भोसले फरार झाला.
सतीश भोसलेला शोधण्यासाठी बीड पोलिसांकडून राज्यभरात पथकं देखील तैनात करण्यात आली होती. शोध मोहीम त्याची राज्यभर राबवण्यात आली होती. सतीश भोसलेचं शेवटचं लोकेशन हे प्रयागराजमध्ये सापडलं होतं आणि त्यानुसार पोलिसांनी हालचालींना वेग दिला. त्यानुसार हालचालींना वेग आला आणि प्रयागराजमध्ये तो असल्याची पोलिसांना खात्रीलायक सूत्रांनी माहिती दिली आणि उत्तर प्रदेश पोलिसांशी संवाद साधून संयुक्त कारवाई करण्यात आली. तसंच बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी पथक तैनात केलं आणि सापळा रचत सतीश भोसले उर्फ खोक्याला अटक केली.